मांडली की ओबीसीचं आरक्षण ओबीसीला आणि मराठा समाजाचं आरक्षण जे पाहिजे त्याला वेगळं असणारं आरक्षण द्या. लोक स्वीकारतील नाही तर ठुकरावतील. तुमच्या पक्षाच्या भूमिका मांडा. तुम्हाला पक्षाच्या भूमिका मांडता येत नाही, एवढं घाबरताय. आणि म्हणून मित्रो, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, या व्यवस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी ही आता आघाडीवरतीच आहे हे आपण असायला लक्षात घ्या. या राज्यातला बदल, या राज्यातला बदल हा आपणच करू शकतो अशी परिस्थिती आहे. एका बाजूला हा जिल्हा पाण्याखाली आहे आणि एका बाजूला हा जिल्हा दुष्काळी भागामध्ये अशी असणारी परिस्थिती आहे. उकाईचं धरण जळगावमध्ये की जळगावच्या बाहेर? धुळ्यामध्ये आहे की नाही आहे? उकाईचं पाणी समुद्रात जाते, 110 TMC पाणी समुद्रात जाते. बॅकवॉटर टॅप केलं तर हा असताना 40 गावपर्यंत असणारा एरिया सुफलाम सफलाम होऊ शकतो हे लक्षात घ्या. पण करण्याची धमक पाहिजे, हिंमत पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आव्हान करतोय, या विभागाचा असताना आपल्याला काय पालाट करायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीचे असणारे उमेदवार युवराज भीमराव जाधव की ज्यांची निशाणी, ज्यांची निशाणी, ज्यांची निशाणी, त्या गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा.
तुम्ही नेते नाहीत तर तुम्ही असणाऱ्या प्रत्येक जातीचे नेते झाला. शरद पवार मराठ्यांचे नेते झाले, उद्धव ठाकरे असणारे कायस्थ ब्राह्मणांचे नेते झाले, काँग्रेसवाले कोणाचे. ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे, वॉशिंग मशीन दाखवलेली आहे आणि बीजेपीच्या वॉशिंग मशीनमधनं बाहेर पडला की तो आरोपमुक्त होतो अशी असणारी परिस्थिती आहे.
काँग्रेसवाल्यांना आम्ही असताना विचारतोय की तुम्ही ह्याला कुठल्या मशीनमधून धुवून काढून आणलेला आहे आणि आता असताना म्हणताय की हा सेक्युलर आहे? कुठली मशीन आहे तिथं आम्हाला सांगा की रातोरात धर्मवादी सेक्युलरवादी झाला. धर्मवादी राहणं हे वाईट नाहीये, मी त्याचा विरोध करत नाही. ती त्या माणसाची विचारसरणी आहे. प्रत्येक माणसाच्या विचारसरणीचा आदर आपण असताना त्या ठिकाणी केला पाहिजे. पण हा आदर करत असताना तू बदलला कधी, धर्मवाद्याचा सेक्युलरवादी झाला कधी, हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. माझा मुसलमानांना या ठिकाणी आव्हान आहे की मध्यंतरी इथे असताना आदिवासींचा मोर्चा आम्ही काढला होता. कशाच्या संदर्भात? तर मणिपूरच्या संदर्भात. ज्या पद्धतीने मणिपूरमध्ये कत्तल झाली त्या कत्तलीच्या विरोधातला राग हा तिथल्या आदिवासींमध्ये होता, पण इथल्याही आदिवासींमध्ये आपल्याला असताना दिसला. तो राग बाहेर यावा, त्यांच्या व्यथा बाहेर यावा म्हणून आपण मोर्चा आंदोलन त्यावेळेस असताना घेतली. आज मुस्लिम समाजाला माझं असताना आव्हान आहे की 2026ला जे आर्थिक मिसमॅनेजमेंट चाललेली आहे, गैरव्यवहार चाललेला आहे, त्याच्यामुळे 2026ला भारताला शंभरातले